गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. कसे आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. माझा चॅनल बघत असाल the road tripper M H zero थ्रीमध्ये तुमचं मी स्वागत करत आहोत. आज पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस. आज पहाटे पहाटेच निघालेलो आहे. टायमिंग झालेलं आहे पाच किलोमीटर केलेलं आहे झिरो. आणि ॲक्च्युली मी आता रनिंगमध्येच आहे, थांबून व्हिडिओ बनवलाच नाही कारण की ऑलरेडीच लेट झालेलं आहे. साडेपाचचा पिकअप आहे अंधेरी साकीनाक्यावरून हॉलिडे इन हॉटेलमधून कपल्स लोकांना ते ज्यांनाच मी काल पूर्ण दिवस फिरवलं ते आज शिर्डीला चाललेले आहे. त्यांची ठाण्यावरून साडेसहाची ट्रेन आहे, तर आपल्याला साडेपाचला त्यांना पिकअप करून सहा वाजेपर्यंत ॲटलिस्ट ठाणा स्टेशनला सोडायचं आहे. आणि मग तुम्हाला सांगतो त्यांच्याकडून मी किती फेअर घेतला काय ते. आता ऑलमोस्ट ऑलमोस्ट पाच मिनटात मी तिथे पोहोचणार आहे आणि त्याच्यानंतरच मी त्यांना ड्रॉप वगैरे करून थोडा नाश्ता वगैरे करेन आणि मग डिव्हाइस ऑन करणार आहे. आणि उबेरमध्ये पण आज आपण धमाल अर्निंग करणार आहोत, तर व्हिडिओ पाहत राहा. पिकअप पॉईंटला आलेलो आहे. बोलल्याप्रमाणे साडेपाच वाजता आपण प्र परफेक्ट हॉटेलला टच झालेलो आहे. आता कस्टमर कधी पण येऊ दे, साडेपाचला येऊ दे, सहाला येऊ दे, त्यांना मी मेसेज टाकलेला आहे याच हॉटेलमध्ये, हॉलिडे इनमध्ये. खूप सुंदर हॉटेल आहे. आता बघूया किती वेळ लागतो कस्टमरला. आपण आहोत गाडीतच बसलेलो आहेत. थोडं तर स्ट्रेचिंगसाठी उतरलो तर उतरेन खाली मी. आता कस्टमर येईपर्यंत तर मला इथे वेटच करावं लागणार आहे. बघूया आता थोडा वेळ वेट करूया. बहुतेक त्यांना मी मेसेज तर केला आहे की मी आलो आहे म्हणून, तर जेवढ्या वेळात ते येतील त्यांना आपण ठाणा स्टेशनला सोडूया. ठाण्याला ड्रॉप केलेला आहे सरांना. टाईम झालेला आहे सहा वाजून सोळा मिनटं, म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटामध्ये त्यांना ड्रॉप केलेलं आहे. एकदम बेस्ट काम झालेलं आहे. आणि ठाण्यामध्ये बघू शकता तुम्ही मॉर्निंग मॉर्निंगला जे गाडी चालवायची पण मजा असते ना ती वेगळी असते. ट्रॅफिक रूल्स तोडून आपण गाडी चालवतो मॉर्निंगला आणि ॲक्च्युली ट्रॅफिकचा काही इश्यूच नसतो. सिग्नल ऑलमोस्ट ऑलमोस्ट अर्धे बंद असतात आणि सगळे सिग्नल तर सात दहा या टायमालाच खुलतात. सर्व दुकानेस वगैरे पण सर्व बंद आहेत. ते बघू शकता, फक्त गाड्या, बस, ट्रॅव्हलिंग हे चालू आहे. चला एनिवे काय प्रॉब्लेम नाही आहे. आता थोड्याच वेळात मॉर्निंग होऊन जाईल, उजेड ये उजेड वगैरे येईल. आपण पण लॉग इन वगैरे करूया. घरातून फ्रेश वगैरे होऊन मस्त आंघोळपैकी करून निघालेलो आहे. आता फक्त आपल्याला चहा प्यायचा आहे. तर कुठेतरी मॉर्निंगला साईडला इथे चहा पितो आणि मग तुम्हाला दाखवतो, लॉग इन करतो. पहिली ट्रिप घेऊया, ठाण्यापासून सुरुवात करूया. चला, चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता पुन्हा डिव्हाइस ऑन करायचा विचार आहे. आपण डिव्हाइस ऑन करतो आहे आणि आता बघूया. जे ठाण्याला ट्रिप सोडली, प्रायव्हेट ट्रिप होती, फाय हंड्रेड रुपीज घेतलेले आहेत. कमी फेअर घेतला पण ठीक आहे, आता काही नाही आहे. चला डिव्हाइस ऑन करूया. डिव्हाइस ऑन केलेलं आहे.
अडीचशे रुपयाचा ड्रायव्हर पास पण घेतलेला आहे, ॲक्टिवेट झालेला आहे. चला बघूया आता आपण इग्निशन ऑन ठेवलेलं आहे. कुठली ट्रिप असते पहिली? ओके, या पेमेंट करायचं आपल्याला. आता आपण मायनसमध्ये आहोत. ठीक आहे, बघूया आता ऑन ठेवलेलं आहे, कुठली ट्रिप लागते तुम्हाला दाखवतो. त्याची पहिली ट्रिप लागलेली आहे कलिना, सांताक्रूज कलिनामध्ये. ब दोन किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे, माझ्या एकदम जवळ आहे, जास्ती लांब नाही आहे. तर मी नेव्हिगेशन ऑन करतो. तर बघू शकता एक मिनिटाच्या अंतरावरतीच लोकेशन आहे. तर जाऊया, त्यांना पिकअप करूया, त्यांना ड्रॉप करतो कलिनाला. फेअर चांगला दिलेला आहे. तिथून पुढे बघूया आपला दिवस कसा जातो, मग तुम्हाला दाखवतो किती फेअर दिला. फर्स्ट ट्रिप झालेली आहे, कम्प्लीट फेअर भेटलेले आहे पाचशे सोळा रुपये. कस्टमर चांगले होते, अजून दहा वीस रुपये एक्स्ट्रा मॅडमनी पे केलेत, त्याच्यामुळे सुरुवात तर छान झालेली आहे. बघूया आता पुढचा दिवस कसा होतोय. आता टाईम ॲक्च्युली साडे दहा वाजलेले आहेत, त्याच्यामुळे काय आयडिया नाही आहे की आज खूप लेट झाला. ॲक्च्युली कशामुळे लेट झाला काय आयडिया नाही आहे. ट्रॅफिकमध्ये पण मला कमीत कमी दीड तास गेला, तर काही बो प्रॉब्लेम नाही आहे. बघूया आता आपण, डिवाईस तर ऑनच आहे, अजून कुठली ट्रिप लागलेली नाही आहे. पास पण ॲक्टिवेट आपला झालेला आहे, तर फटाफट ट्रिप लागली पाहिजे. आणि ॲक्च्युली मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये पण उबेरनी कमिशन घेतलेलं आहे आपलं, मला कुठली गोष्ट समजलेली नाही आहे. याच्यात पण उबरचे फिफ्टी सेवन रुपीज कमिशन दाखवते. आता काय माहिती, बघूया. हे नंतर बोलतात की सेटल करणार आहे, आता बघूया सेटल करतो. मी हे सगळं लिहून घेतलेलं आहे, आपल्याला कुठपर्यंत सेटल होणार ते कळेल आपल्याला. बघूया आता, वेट करूया दुसऱ्या ट्रिपची. दुसरी ट्रिप लागतेच, आपण तिथे वेट नाही करणार, लगेच निघणार आहे. पाच दहा मिनिटं तिथे वेट करूया, नाही तर थोडं थोडं हळूहळू पुढे सरकूया. ट्रिप पण लागलेली आहे, दोन तीन किलोमीटरची ट्रिप आहे. तीन किलोमीटरला दीडशे रुपये दाखवत आहे, तर फटकन घेतलेले आहे. एक मिनिटाच्या अंतरावरतीच कस्टमर उभे आहेत, त्यांना पिकअप करूया, दोन किलोमीटरच्या अंतरावर ड्रॉप करूया आणि त्यांच्याकडून दीडशे रुपये कलेक्ट करूया. दुसरी ट्रिप पण झालेली आहे कंप्लीट. एक मिनटं एक किलोमीटरचा पिकअप होता आणि दीड किलोमीटरचा ड्रॉप, तर त्याच्यामध्ये आपल्याला भेटलेले आहेत वन थर्टी सिक्स रुपीज. याचा अर्थ की आपल्याला पन्नास साठ रुपये एका किलोमीटरचे दिलेत की काय किलोमीटरचे. खूप भारी मग चालू आहे, मग मग बेस्टच आहे. एक किलोमीटरचे तर तुम्हाला साठ रुपये भेटतात आणि दीड किलोमीटरचे एकशे छत्तीस, तर एकदम बेस्ट काम चालू आहे एक्सेलचं. ठीक आहे, आमिर लोक असतात, करतात. आणि ॲक्च्युली त्यांचा फंड असा होता की त्यांच्याकडे दोन दोन मोठ्या बॅगा होत्या, ते म्हणजे जास्तच मोठ्या बॅगा होत्या. त्या दोन बॅगसाठी त्यांनी गाडी केली असणार I think. पण ठीक आहे, आपल्याला पैशाशी मतलब आहे. आपल्याला बॅगा दोन असू दे, तीन असू दे, फक्त ओव्हरलोड बॅगा असेल तर आपण ते नाही घेत गाडीमध्ये. Trip on the spot cancel केली असती. बट हे नॉर्मल बॅगा होत्या, हॉटेल्स कपड्याच्या होत्या किंवा कोणत्या पण बॅग्स होत्या. तर it's okay, no problem. आता आपण रेडी आहोत पुन्हा. ट्रिप एक रनिंगमध्ये वाजत होती सायन कोलीवाड्याची, दोनशे सत्तावीस रुपये सात किलोमीटरचे. उचलणार होतो, बट थोडासा विचार केला की दोन मिनटं थांबूया, पुढे जाऊन ती घेऊया. तोपर्यंत ती ट्रिप गेली माझ्या हातातून. एनिवे काय प्रॉब्लेम नाही आहे, बघूया अजून वेट करूया आपण. आता दिवस तर चालू आहे, अजून अकरा वाजलेले आहेत, पीक आवर्स तर खतम झालेलं आहे. म्हणजे आता ट्रिप पुढची कसा दिवस जातो माहिती नाही आहे. ॲक्च्युली खूप लेट झाला माझ्या पर्सनल बुकिंगमुळे, काय प्रॉब्लेम नाही आहे. चला बघूया, वेट करूया. I hope, मला इच्छा आहे की अजून ट्रिप चालू होतील, ट्रिप पडतील आणि आपण फक्त फटाफट हा दिवस संपूया. बघूया, सेम गाडी उभी आहे, नवीन मॉडेल आई साहेब, आपण पण सेम मॉडेल घेतलेलं आहे, हाच मॉडेल आपल्याकडे. आणि आता आपण बी के सीमध्ये आहोत, जिओ वर्ल्डच्या पुढे आलेलो आहे थोडासा. तर नॉर्मली आता बघूया, आलो पार्किंगमध्ये, थोडंसं वेट करतो. ट्रिप आली तर फटकन पिकअप घेतो आणि इथून निघतो, कारण इथे थांबून काहीच आपला अर्थ नाही आहे. तिसरी ट्रिप पण झालेली आहे कंप्लीट. तिसरी ट्रिप मी रनिंगमध्ये जात होतो विंडसोरला, तिथेच बाजूलाच मला दोन मिनटाच्या दोन मिनटं पण नाही लागले, दहा सेकंडमध्ये त्यांना मी हे केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता यांनी पण दिलेलं आहे दीड किलोमीटरचे एकशे सोळा रुपये. उन्हामुळे दिसत नसेल, बट दीड किलोमीटरचे एकशे सोळा रुपये, एकदम मस्त फेअर दिलेला आहे. बट काय अशी मजा नाही तर ॲक्च्युली बिझनेस प्रीमियमची ट्रिप होती. मला दाखवले एकशे सत्तावीस रुपये आणि दिलेत एकशे सोळा रुपये. तर मी आता कुठेतरी गाडी थांबून मी चेक करतो, कारण की उबेरने कमिशन काढलं असणार याचा, आणि कमिशन नाही बोलून कमिशन घेत आहे तर मला याचं काय समजत नाही आहे. ठीक आहे, आपण let's check करू आपण थोडा वेळ. ओके, आता आपण त्या चौथ्या ट्रिपची पण वेट करूया. चालेल मला असं पण बी के सी व्ही के सीमध्येच फिरतो मी. आता ट्रायड हॉटेलला गेलो, इथून डायरेक्ट पासपोर्ट ऑफिसला गेलो, तिथून मला असे इकडून तिकडून बी के सीमध्येच फिरवत आहेत दोन दोन किलोमीटरसाठी. It's okay, नाही प्रॉब्लेम तर काय आहे नाही, इथल्या इथे काय टेन्शन नाही आहे, ट्रॅफिक नाही काही नाही. आणि दोन मिनटं चार मिनटाचा ड्रॉप आहे फक्त, आणि एक किलोमीटर ते दोन किलोमीटर याच्यावरती काय दोन्ही ड्रॉप लागले नाही आहे. चला काय प्रॉब्लेम नाही, चला फटाफट वेट करू. आता अजून दुसरी ट्रिप पण उबेर बाबा दुसरी मोठी ट्रिप दे जरा कुठली तरी पाचशे हजार रुपयाची. आणि काय अपडेट आहे आज मित्रांनो, कुठे आग लागलेली आहे? कोस्टल रोडवरती आग लागली आहे कारला. काय अपडेट आहे नवीन, कस्टमरनी सांगितलं, आपल्याला तर काय आयडिया नव्हती. चला काय प्रॉब्लेम नाही, बघूया आता त्या चौथ्या ट्रिपची पण वेट करूया आपण. तशी ट्रिप लागेल फटकन घेऊन फटकन निघूया. वेट करायची अजिबात इच्छा नाही आहे. चला वेट करू, दोन मिनटं बघूया. इथं दोन मिनटं गाडी साईडला लावतो, नाहीतर मग इथून आपण निघूया. बी के सी बी के सी आहे शेवटी. बघू शकता व्ह्यू वगैरे काय मस्त आहे आता.
चौथी ट्रिप पण लागलेली आहे विंडसोरला जातानाच, अं, जवळच आहे, साडेचारशे मीटरवरती आहे. आणि ह्याची पण लागलेली आहे दोन किलोमीटरची ट्रिप, एकशे सत्तावीस रुपये. आता मला एवढं हसायला येतं आहे की क कस्टमर कंपनी आपल्यासोबत अशी का करते. चला ठीक आहे, छोट्या छोट्यांनी पण आपले थोडे जमा होत आहेत, पण सर हे वॉलेटमध्ये जातात आहे, त्याच्यामुळे कॅश खूप कमी भेटते आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. चला बघूया आपण आणि कॅश कलेक्ट करू. बघू आता ही कॅश ट्रिप तर नाही आहे, कारण की एक्सेलची आहे म्हणजे कॅश ट्रिप नाही भेटणार आहे. बघू त्यांना पिकअप करतो, ड्रॉप करतो बी के सीला. पुन्हा मी बी के सीला चाललो आहे, म्हणजे मला समजत नाही आहे मी गोल गोल फिरतोय का फिरतोय ते. चला काय प्रॉब्लेम नाही, यांना पण पिकअप करू, फटाफट ड्रॉप करतो, तुम्हाला दाखवतो नक्की किती फेर दिला. एक्सेलची ट्रिप आहे. चौथी ट्रिप पण झालेली आहे कंप्लीट. यांनी पण मला दिलेले आहेत दोन किलोमीटरचे एकशे सत्तावीस रुपये. तुम्हाला मी एक प्रॉपर दाखवतो. मी आता तुम्ही बघू शकता मी बी के सी बी के सीमध्येच फिरतो आहे. एक किलोमीटर दोन किलोमीटरसाठी कस्टमर एक्सेल बुक करते. I think त्यांना माहिती आहे मिनी गाडी येणार नाही, आणि नाहीतर दुसरं ऑप्शन आहे की त्यांच्या स्टँडर्डप्रमाणे ते लोक मोठी गाडी घेतात की कम्फर्टेबल बसायला पण जमेल. आणि पॅसेंजर फक्त एक दोन फक्त, तर हे लास्ट ह्या लास्ट ट्रिपला चार पॅसेंजर होते, बट जबरदस्त अर्निंग होती आहे. असं वाटतं मी रिक्षा चालवतोय इकडून इकडे सोडायला, पण अशी पण खूप एन्जॉय होतोय. तुम्ही बघू शकता मी सहा किलोमीटर गाडी चालवली आहे आणि सहा किलोमीटरमध्ये मी अर्निंग केलेली आहे साडेचारशे रुपयाची. मग त्यापैकी बरंच आहे, तर सहा सहा किलोमीटरचे साडेचारशे वाईट आहेत की बरे आहेत हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये की बरोबर घेतलं आहे फेअर की चुकीचा घेतला आहे फेअर. तर बघूया आपण पुन्हा त्याच रस्त्याला जाणार आहे. अजून कुठली ट्रिप भेटली तर ती पण घेणार आहे. अरे यार चला, असा प्रॉब्लेम तर नाही आहे मला. छोट्या ट्रिपनी पण माझे दोन वाजेपर्यंत पण अशी छोट्या छोट्या ट्रिप झाल्या तरी माझे बाराशे तेराशे रुपये जमतील, तर काय प्रॉब्लेम नाही. चला वेट करूया, परत आपण त्या रस्त्याने जाऊया, ट्रिप भेटते का बघूया. बघू शकता तुम्ही एक किलोमीटरचे दिलेत तुम्हाला एकशे छत्तीस रुपये, त्याच्यानंतर दिले तर दोन किलोमीटरचे एकशे सोळा रुपये, प्रीमियमची होती म्हणून कमी भेटले, ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही. ही होती ए एक किलोमीटरचे एकशे सत्तावीस रुपये, तर लास्ट ट्रिप होती. म्हणजे असे ट्रिप जर मारतोय ना तर माझ्या ऑलमोस्ट माझ्या मते चार चार ते पाच किलोमीटर झाले असतील माझे, पण साडेतीनशे चारशे रुपये जमलेत, म्हणजे बेस्ट काम झालेलं आहे. असं काम असेल तर काय वाटत नाही आपल्याला. अर्निंग आज खूप कमी आहे, स्लो झालेली आहे. गुरुवार आहे, काय माहिती की लेट निघालो त्याच्यामुळे तसं झालं, रस्ता चुकलो, पुन्हा बी के सीमध्ये येऊन अडकलेलो आहे. बघूया आता इथून कुठली ट्रिप लागते का, वेट करतोय, नाही लागली तर आपल्या इथे विंडसोरची ते मी आहेच.
इथे थोडा वेळ थांबेन, नाही तर मग सपोर अपोजिट साईडला बी जाईन तिकडे. तो रस्ता क्रॉस केला ब्रिजच्या त्या साईडला गेले की आपल्याला ट्रिप लागेल हमखास, गॅरंटेड आहे. ठीक आहे, तरी पण आपण थोडा वेट करूया. जर नाही लागली ट्रिप तर मग आपण तिथून निघूया. दीडशेची ट्रिप मारता मारता चांगली ट्रिप लागलेली आहे. तिथून लागली मला अंधेरी ईस्टची ट्रिप, तर ती पण घेऊन आलेलो आहे, ती पण कंप्लीट केलेली आहे. फेअर बघू शकता तुम्ही, आठ किलोमीटरचे स थ्री फोर्टी थ्री दिलेले आहेत. आणि ह्यांना सोडतात लगेच दुसरी एक्सेलची ट्रिप लागली घाटकोपर वेस्ट, ती पण आता जातो पिकअप करतो त्यांना आणि तुम्हाला फेअर दाखवतो. त्याचा पण फेअर बऱ्यापैकी चांगलाच दिलेला आहे, त्यांचा त्यांना पण पिकअप करतो, मग तुम्हाला दाखवतो किती फेअर दिला ड्रॉप केल्याच्यानंतर. ओके, तर बने रहिये व्हिडिओमध्ये भावांनो, आणि जरा कमेंट करत जावा की कुठे चुकतोय, कुठे काय प्रॉब्लेम होतो आहे, तर मला ते समजणार आहे. कारण की जर माझ्यापेक्षा जर कोण सिनियर असेल तर त्यांना आयडिया असेल की कुठे काय चुकते काय नाही आहे, तर ते मला फक्त अपडेट देत राहा तुम्ही. तर मित्रांनो मला पण प्रॉब्लेम होणार नाही कुठे काय करायला, तर मला पण बिझनेस वाढवायचा आहे, तर बिझनेस वाढवायसाठी ज्या टिप्स असेल तुम्ही द्या, जे माझ्याकडून शिकायला भेटते ते पण तुम्ही शिका. झालेली आहे कंप्लीट, त्यांना सोडलेलं आहे घाटकोपर आर सी टी मॉलला. फेअर खूप कमी दिला असं मला का वाटते समजत नाही आहे. ठीक आहे, दहा किलोमीटर गाडी चालली आहे दोनशे छप्पन, पण मला असं वाटतं की खूप कमी दिले आहे. ॲटलिस्ट साडेतीनशे तरी द्यायला पाहिजे होता. एक्सेलची एक्सेलची ट्रिप होती, असं पण नाही की याची प्रीमियमची की उबेर गोची वगैरे, एक्सेलची ट्रिप आहे तरी कमी. It's okay, काय प्रॉब्लेम नाही. चला आपण आलेलो आता इथे घाटकोपर विक्रोळी सर्व्हिस रोडला आहे. आता थोडं लंच वगैरे करून घेऊया, लंच वगैरे करून बघूया. आता संध्याकाळी एक बाहेरची बुकिंग पण आहे, तीच ती काल घेतली होती तीच त्या सरांना संध्याकाळी आणायला पण जायचं आहे. तर बघूया आपण आता कसं काय ते, थोडा वेळ लंच वगैरे करूया. जर पाच सहापर्यंत त्यांचा कॉल आला तर आपण उबेर बंद करून तिकडे जाणार आहोत, त्यांना पिकअप करून त्यांना अंधेरीला सोडायचं आहे. चला बघूया, लंच वगैरे करूया, मग डिव्हाइस ऑन करतो. जेवण वगैरे झालेलं आहे, आता नवीन ट्रिप घे भेटलेली आहे, लगेच ट्रिप घेऊन चाललेलो आहे गा मुलुंडला. जातो त्यांना पिकअप करतो आधी गोदरेजमध्ये विक्रोळीला पिकअप करून गा मुलुंडला ड्रॉप करून दाखवतो किती फेअर भेटला तुम्हाला. ही पण ट्रिप झालेली आहे कंप्लीट, मुलुंड वेस्टला येऊन त्यांना सोडलेलं आहे. फेअर बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी खूप चांगला फेअर दिलेला आहे बारा किलोमीटरचे. तर ठीक आहे, आता घरीच जाणार होतो, पण अजूनही ट्रिप लागली मला एअरपोर्टची. फेअर मस्त दाखवला, एक्सेलची बुकिंग आहे तर फटक्यान घेतलेली आहे. आता त्यांना जातो इथे ठाणा वेस्टमध्येच आहे, एक किलोमीटर त्यात दाखवतो आहे टायमिंग. त्यांना पण पिकअप करतो फटकन आणि एअरपोर्टला ड्रॉप करतो. नंतर मला माझे एक ठाण्याला आणि परत मला ठाण्याला यावं लागेल.
कस्टमरला पण घ्यायचं आहे. चला एनिवे काय प्रॉब्लेम नाही, फटाफट जातो यांना पिकअप करतो, कस्टमरला एअरपोर्टला ड्रॉप करतो, मग तुम्हाला दाखवतो त्यांचं फेअर किती दिलं आहे. फेअर खूप छान दिलेलं आहे, त्याप्रमाणे तर बेस्टच आहे. ट्रॅफिक नसलं पाहिजे फक्त. आता इथून जाताना I think traffic नसेलच, आणि असलं तरी काय प्रॉब्लेम आहे. चला काय प्रॉब्लेम नाही, निघूया, बघूया किती फेअर भेटते, तुम्हाला दाखवतो. पिकअप पॉईंटला आलेलो आहे, रिझर्वेशन ट्रिप आहे, साडेपाचचा पिकअप आहे. अजून दोन मिनटं बाकी आहेत. मी पाच मिनटं अगोदरच आलो होतो आणि मी त्यांना रिमेंबर केलेलं आहे की मी आलेलो आहे, तर त्यांनी साडेपाचपर्यंत थांबायचं टायमिंग दिलेलं आहे मला. ओके, नो प्रॉब्लेम, साडेपाचपर्यंत थांबूया, त्यांना एअरपोर्टला ड्रॉप करूया. फेअर बऱ्यापैकी चांगलाच दिलेला आहे. आता मी त्या साईडला जाणार नव्हतो, पण फेअर मला ठीकठाक दिलं, त्याच्यामुळे मी त्या साईडला जाणार आहे. चला वेट करूया, यांना पिकअप करून ड्रॉप करतो, मग तुम्हाला दाखवतो फेअर किती दिला ते. एअरपोर्टला ड्रॉप केलेलं आहे, एक सव्वा तास लागलेला आहे. बघू शकता एअरपोर्ट ड्रॉप झालेला आहे आणि फेअर बघू शकता तुम्ही नाईन नाईन्टी वन फेअर दिलेलं आहे, म्हणजे थाउजंड रुपीज फेअर दिलेला आहे ते पंधरा किलोमीटरचे. एकदम बेस्ट टायमिंग आणि एक ते सव्वा तासामध्ये आलो आहे, म्हणजे एकदम बेस्ट झालं माझ्यासाठी. आता इथून बाहेर पडूया अगोदर आणि बघूया की मला माझ्या घरच्या साईडची ट्रिप भेटते का, नाहीतर मला एम टी जावं लागेल, कारण की आता माझी एक दहाचा मला एक पिकअप आहे ठाण्यावरून, तर मला ठाण्याची ट्रिप भेटली तरी चालेल, बट आधी घरी जायचं आहे, थोडंफार काम आहे, जेवायचं, लंच वगैरे करणार आहे आणि त्याच्यानंतर पिकअप करायचा विचार आहे. बघूया, जर जाईपर्यंत तेवढा टाईम झाला तर मी डायरेक्ट पिकअपला जाईन आणि जर लवकर घरी पोचलो तर मग लंच वगैरे करून नऊ साडेनऊपर्यंत निघेन. तर फेअर मस्त दिलेला आहे, दिवस बऱ्यापैकी छान गेलेला आहे. आता टाईम झालेला आहे सात वाजून पाच मिनटं आणि C N G almost almost संपवत आलेली आहे. म्हणजे एका सी एन जीमध्ये मस्त काम झालेलं आहे, फुल सी एन जीमध्ये. दिवसभरात मी एकदा पण सी एन जी भरलेली नाही आहे. चला आता बघूया, इथून पहिले एअरपोर्टमधून बाहेर पडूया. एअरपोर्टची रिक्वायरमेंट होती की ऑन करा आणि पार्किंगमध्ये या, कारण पार्किंगमध्ये बहुतेक आता खूप हे चालू असेल, पीक चालू असतील, कारण की आता पीक टाईम पण आहे, ते फ्लाईट वगैरे पण खूप आलेले आहेत. बट आपल्याला आता ॲक्च्युली इकडे तिकडे नाही जायचं आहे. जर आपल्या मनासारखा पिकअप भेटला असता आणि गेलो असतो तर गोष्ट वेगळी होती, पण तसं काय नाही आहे, मनासारखा पिकअप नाही भेटणार आहे. त्याच्यामुळे आपण इथून एअरपोर्टच्या इथून बाहेर पडूया आणि बाहेर जाऊन आपण ऑन करूया, गो होम टाकूया आणि घरची भाडी घेऊया. भेटली तर बेस्टच होईल आपल्यासाठी, म्हणजे इकडे तिकडे आपल्याला भटकायची गरज नाही लागणार, टाईम टू टाईम आपण पण घरी जाऊ. चला बघूया आता फ ट्रिप भेटते का बघू. एम टी गेलो तर एम टी गेलो की तर एअरपोर्टवरून बाहेर आल्या आल्याच मरोल नाक्यावरतीच आपल्याला भांडूपची ट्रिप पण लागलेली आहे, ती पण मी रिसीव्ह करून भांडूपला आलेलो आहे आणि कस्टमरला ड्रॉप केलेला आहे. तुम्ही फेअर पण बघू शकता.
चारशे तीन रुपये फेअर दिलेला आहे, बऱ्यापैकी ठीकठाक फेअर दिलेला आहे. आणि आता यांना ड्रॉप करून मला पण आता आता टायमिंग झाला आहे आठ वाजून वीस मिनटं. आपल्याला एक दहाचा पिकअप आहे ठाणा स्टेशनवरून, तर तिकडे पण जायचं आहे. त्यांना पुन्हा साकीनाका हॉटेलला सोडायचं आहे. चला बघूया आपण जास्ती वेट न करता फटाफट घरी जाऊया, डिनर करूया आणि जेवण वगैरे करून फटाफट आपण गाडी काढून, सी एन जी पण ऑलमोस्ट ऑलमोस्ट संपलेली आहे. सी एन जीने आज एव्हरेज चांगला दिला असं वाटतं मला. गाडी चालली आहे एकशे सतराच किलोमीटर, जास्ती नाही चालली आहे, बट ट्रॅफिकमध्ये चालते त्याच्यामुळे एवढी मी समजू शकतो गाडी व्यवस्थित चालते. चला मग आता गाडी पार्क करतो फटाफट आणि पार्क करून घरी जाऊन जेवून मग निघतो आणि मग तुम्हाला मी अर्निंगचे पूर्ण अर्निंग दाखवतो पार्किंगमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ सोडू नका. जेवण वगैरे झालेलं आहे, गाडी काढलेली आहे आणि आपण चाललेलो आता ठाण्याच्या दिशेने पिकअप करण्यासाठी. फटाफट पिकअप करणार आहे आणि त्यांना साकीनाक्याला सोडणार आहे. ऑलमोस्ट सी एन जी नाहीच आहे आपल्याकडे, पण टाईम खूप झालेला आहे. दहाचा वाजता त्यांनी मला बोलवलं होतं, पण दहा वाजून गेलेले आहेत. अजून काय बहुतेक ट्रेन आलेली नाही का, त्यांनी मला फोन पण नाही केलेला आहे आणि माझा कॉल पण रिसीव्ह नाही करत आहे. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट चाललेलो आहे. आणि असं आपल्याकडे पेट्रोल फुल आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे. पेट्रोलवर त्यांना घेऊन जाऊया. आता किलोमीटर काय घ्यायचे तो प्रश्न आहे. उबेरवर चेक केलं, उबेरवर तेराशे रुपये दाखवतात, तर मी ऑलमोस्ट त्यांच्याकडून तेवढेच भाडं घेणार आहे. आता बघूया आपण. असं पण ऑलमोस्ट आपण ठाण्याकडे चाललेलो आहे. त्यांना फटाफट जातो, पिकअप करतो, साकीनाका हॉटेलला सोडतो त्यांना आणि मग तुम्हाला दाखवतो आजची टोटल अर्निंग किती झाली ती. आज बऱ्यापैकी खूप छान काम झालं आहे. उबेरमध्ये पण माझं काम खूप बऱ्यापैकी छानच झालेलं आहे. आणि आज दिवस छान होता, पण ॲक्च्युली दमलेलं एवढं आहे की आज मॉर्निंगला पाच वाजता मी घर सोडलेलं आहे आणि पाच वाजल्यापासून कंटिन्युअसली मी बाहेरच आहे. आणि आता वाजलेले आहेत दहा, म्हणजे बारा तास होऊन गेलेले आहेत. पैसे एक भेटतात, पण काम पण तसं खूप करावं लागतं मित्रांनो. आपल्याला वाटतं असं एवढं सोपं नाही आहे, बट ठीक आहे, चालेल. जर गाडी आपण हॉबी म्हणून चालवली ना तर काय प्रॉब्लेम वाटत नाही, आणि जर काम म्हणून चालवली तर मग खूप दमायला होतं, थकायला होतं. त्याला एनिवे काय प्रॉब्लेम नाही, पिकअप पॉईंटला जातो आणि बघूया किती वेळ लागतो त्यांना यायला. I B S हॉटेलला ड्रॉप केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर जस्ट ड्रॉप केलेलं आहे I B S हॉटेलला. तर इथून बाहेर पडतो. प्रॉपरली त्यांना मी पॅ पेट्रोलवरतीच आणलं आहे आणि असं पण अर्ध्या तासामध्ये आलो. ॲक्च्युली मला पिकअपला थोडासा लेट झाला, दहा पंधरा वीस मिनटं लेट झाला मला. वीस मिनटं ते उभे होते. ट्रेन फर्स्ट टाईम एवढी टायमावर आली आहे यार, मला विश्वास नव्हता आहे. <laughs> मुंबईची चला वंदे भारत होती म्हणून टायमावर आली असेल. एनिवे चला आपण आता आलेलो आहे बाहेर आणि आता मी सी एन जी भरावं लागणार आहे. इथे ऑपोजिटला सी एन जी आहे बहुतेक.
फेअर त्यांच्याकडून घेतला आहे मी सातशे रुपये आणि त्यांनी खुशीने मला वरती हंड्रेड रुपीज अजून दिले, म्हणजे टोटल आठशे रुपये. आणि मॉर्निंगला दिलेले ते पाचशे रुपये, म्हणजे टोटल झाले तेराशे रुपये. ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि उबेरचा फेअर पण बऱ्यापैकी चांगला भेटलेला आहे. तुम्हाला त्याची पण अर्निंग दाखवतो. आता आधी मी सी एन जी भरतो, गाडी घरी घेऊन जातो, पार्किंगमध्ये लावतो आणि तुम्हाला टोटल अर्निंग दाखवतो मी किती झाले ती. बघू शकता अजून सी एन जी पंपवरतीच आहेत. ॲटलिस्ट तीन चार गाड्या माझ्या पुढे आहेत, तरी पण दहा पंधरा मिनटं बहुतेक लागतीलच, कारण की एकच सी एन जी पंप बहुतेक चालू आहे. आणि आता पुढे इकडे तिकडे शोधायची मला खूप कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे इथे मी दहा पंधरा मिनटं थांबेन आणि C N G almost full करून घेईल, कारण की प पूर्ण गाडी रिझर्वला लागलेली आहे आणि पेट्रोलवरतीच गाडी चालू आहे. काय प्रॉब्लेम तर आहे ना, पेट्रोल आपल्याकडे फुल आहे, पण सी एन जीवरतीच गाडी चालवायला लागते. जास्ती पेट्रोल यूज करून मतलब नाही, पेट्रोल खूप महाग आहे. आणि तुम्ही बघू शकता मी अजून इथेच आहे, मेट्रो स्टेशनच्या खाली साकीनाका समोर त्या हॉटेल I B S त्यांना सोडलेलं आहे आणि अजून मी इथेच आहे. आता बघू जोपर्यंत नंबर येत नाही, नंबर येतो सी एन जी भरेन, फटकन जाईन भांडूपला, पार्किंग करेन. पार्किंगमधून गेल्यावरती तुम्हाला मी दाखवतो फेअर किती भेटला काय ते. आज मी प्रायव्हेट पार्किंगमध्ये नाही जाणार आहे, बहुतेक माझ्या बिल्डिंगच्या खालीच गाडी पार्क करेल, कारण की मॉर्निंगला सकाळी लवकर निघायचं आहे. सकाळी मी चाललेलो आहे एकविरा मंदिर पुणे लोणावळा, फॅमिलीसोबत आहे आणि माझ्या फ्लोअरवरची पण एक फॅमिली आहे. आम्ही दोन फॅमिली म्हणून एका गाडीतून आम्ही चाललेलो आहे. तर बघूया आता उद्याचा व्हिडिओ काढायला जमला तर मी काढेनच, ट्राय करेनच, जर नाही जमला तर नाही काढणार. I try तर मी करतोच. आणि तुम्हाला आता पार्किंगमध्ये गेल्यावर पूर्ण टोटली आजची अर्निंग दाखवतो, उबेरची टोटल अर्निंग किती झालेली आहे आणि ह्यांच्याकडून जी प्रायव्हेट बुकिंग होती ती त्याची अर्निंग किती झालेली आहे, टोटल अर्निंग किती झालेली आहे हे तुम्हाला मी सांगतो. आणि I hope तुम्ही अर्निंग ऐकून खूप खुश व्हाल आणि मी तर खूप खुश झालेलो आहे. ठीक आहे, पाय वगैरे दुखतात, अंग वगैरे दुखते खूप, पण अर्निंग छान झालेली आहे. म्हणजे मेहनत केल्याशिवाय काय होत नाही, तर डन आहे. आणि मुंबई बोललं की ट्रॅफिक तर येणारच, घाबरून तर काय मतलब नाही आहे. चला सी एन जी भरतो, पार्किंगमध्ये जाऊन मग तुम्हाला तुमचे आता ॲक्च्युली तुम्हाला व्हिडिओ काढला नाही, आलेलो आहे बिल्डिंगमध्ये डायरेक्ट. ॲक्च्युली खूप दमलेलो आहे, त्याच्यामुळे गाडी पार्क केली आहे आणि काय बोलायच्या ह्याच्यातच नाही आहे. अर्निंग बघायला गेलं तर उबेरमध्ये झालेली आहे माझी अ, सहा स- साडेचार हजार रुपये उबेरमध्ये झालेले आहेत. आणि कस्टमरकडून फेअर घेतलेला आहे मी अ, सकाळ मॉर्निंगला घेतलेलं आहे फाय हंड्रेड रुपीज आणि आत्ता घेतलेले आहेत सा आठशे रुपये. म्हणजे टोटल झाले ते तेराशे आणि ते साडेचार, म्हणजे टोटल साडेपाच सहा हजार रुपये टोटल झालेली अर्निंग. त्याच्यापैकी बऱ्यापैकी ठीकठाक अर्निंग झालेली आहे. अ, त्याच्यामुळे काय हे नाही, दिवस आजचा खूप छान होता. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघत जावा. व्हिडिओ तुम्ही बघणार नाही, लाईक नाही करणार तर मला समजणार कसं कंटेंट कसा बनवायचा आहे, काय बनवायचं आहे. तुमच्या कमेंटच्या मा माध्यमातूनच मला समजणार की पुढे तुम्हाला कसा व्हिडिओ पाहिजे, काय बनवायचं आहे. आणि लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. Good night, sweet dream, take care, bye bye.